हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आज सर मस्त आणि मजेत असाल. तर इथं दिदी आलेली आहे, तिच्यासाठी मी स्पेशल डाळ खिचडी बनवते. डाळ खिचडी त्याचीच तयारी चालू आहे इथं बघा. आणि मग तिला म्हटलं जाऊ नकोस आता, मला पण करमत नाहीये, मला पण नेट चालत नाहीये. तर म्हटलं बस मी तुला माझ्या हातचा डाळ खिचडी बनवते. तर ती आता मस्तपैकी माझ्या हातचा डाळ खिचडी खाऊन जाणार आहे. आता जर इथं करते मी डाळ खिचडी. बघा मी किती मसाले वापरते. आणि कधी कधी माझ्याकडनं भात नाही का खूपच तिखट होतो, तिखट कश्मीरी लाल.
असं तिखट नको बनवू.
थोडीशी चटणी. असं काय मी माझ्या हातचा भात बनवलाय तिला. आता हे तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेली मी एक तास भिजत ठेवली होती आणि तेच आता ह्याच्यामध्ये घातलंय मी. आणि डाळ खिचडी करायची त्यासाठी पाणी जरा मी जास्तच टाकते. असं काय मी बटाटे टाकायचं राहते त्याच्यामध्ये मी इथं बटाटे धुवून टाकलं होतं. आणि आता मीठ चवीनुसार इथं मीठ टाकते. इथं थांबा, तुम्हाला मी दिदी दाखवते माझा भात झाला की.
मी नाही येणार आहे.
पाणी टाक का अजून थोडंसं? हा
तुझ्यावरती मी सांगू.
तर मी इथं बटाटा नव्हतं टाकायला पाहिजे, पण आता जाऊ द्या, नाही मी साफ टाकलं.
चटणी मीठ, हां कोथमीर नाही.
कोथमीर वरून फिरवू थोडीशी, आधी टाकल्यावरती खूपच कशी तरी दिसते. दीदी बोलते करू का बंद, म्हणलं थांब ना गं थोडंसं. आता हे लगेच मी इथं धुवून टाकते. खूप कामाची मी तुमची, तुम्ही माझा ब्लॉग पहिला बघितला असेल ह्याच्या आधीचा एकादशीचा, मी भांडे किती स्पीडने घासते, खूप स्पीड आहे मला. आणि माझा नाही का हा हात बरा झाला की लगेच हा हात कापतो, म्हणजे नुसतं माझ्या बोट कापत असतात रोज म्हटलं तरी हरकत नाही. आणि कांदा बटाटा कापला का इथे लगेच माझं बोट कापतच, म्हणजे रोज जेव्हा कापल तेव्हा, म्हणून जरा काळजीपूर्वक कापिते. आता इथं पण माझं बोट कापलेलं आहे, म्हणजे कापून मी थोडंसं चिरकलं आहे, पण खूप आग चालली आहे, कारण की मसाला मी हाताने टाकला आणि मग ते मसाल्याचा काय अंदाजच लागत नाही, खूप तिखट मसाले आहेत, आग चालली माझ्या हाताची खूपच. आणि बरं झालं दीदी आली, मला करमतच नव्हतं आज, मला गप्पा मारायला पण कोण नव्हतं आणि मी घर उघडं ठेवून जाऊ पण नव्हतं शकत पनवेलला जायचं म्हटलं तर. आणि मग बरं झालं तू आली, मग दीदी दाखवते मी.
मी नाही येणार आहे.
ह्या का दीदी,
बस मला नाही आवडत काय
मी गप्पा वगैरे मारल्या थोड्याशा. आणि आता भात शिजलाय की नाही बघते मी, डाळ खिचडी होतोय अजून माफ नाही निघली अशी. काल गुरुपौर्णिमेचे मॅडमचे स्टुडंटनी पाय धुतले, तुम्हाला पुढे व्हिडिओ मी दाखवते.
दोघं. मला नको देऊ, मला नाही यायचं कॅमेरे, मला नाही यायचं.
असू दे गो, असू दे गो. गप्पा मारल्या आम्ही इकडच्या तिकडच्या थोड्या.
बस कर.
ती पूजानंतर घरी आलीच नव्हती, तर काय काय चेंजेस केलेले आहेत घरामध्ये ते बघच ती पहिलं आले आल्या, काय काय नवीन वस्तू, काय काय जुन्या वस्तू. म्हणजे मंदिर नवीन आणलंय का, तर म्हटलं हो मंदिर नवीन आणलंय, गाद्या नवीन आणल्या, परत हे वरचे झुंबर, परत ही वरची घड्याळ. ती एक महिन्यानंतर येते माझ्याकडं. आता तुम्ही तुम्हालाही माझ्या हातचा भात दाखवते कसा झालाय कसा नाही, तिखट झालाय, पंचाट झालाय, गोड झालाय, कोणत्या बी चव चवीचा भात होतो माझ्याकडनं. चालेल झालं असेल, वाफ निघली असेल आता.
नाही निघली अजून.
काय होतं ना?
पप्पा आले वाटतं. आले इथे, पप्पा आलेले आहेत आता.
ते पण जेवतील ना? झोपतील.
ओ my God, कसा झालाय भात. एक सेकंड जरा माझ्याकडे दाखवतेस का? थोडीशी कोथिंबीर चिरून टाकते मी आता. हे बघा, माझा आत्ता पण बोट चुकलं असतं.
जपून जरा आहे ना.
चाकूच तेवढा धार धार आहे. इथं भात रेडी आहे, बघू शकता तुम्ही. भात वर दाखवा मॅडम.
दाख तू दाखव.
का भात केलेला आहे मी इथं. डाळ खिचडी केलेली ती जरा पातळच असते. चला आता मी जेवते. दीदीला पण माझ्या हातचा भात खाऊ घालते. पप्पा आलेले तिथं. तर तुम्हाला जेवण झालं की भेटते मी.
दीदी मी जेवलो वगैरे. आता मम्मी आलेली आहे, मम्मीला जेवायला दिलेलं आहे. आता ती पोटभर भात खाईल, नावं ठेवील. ती नावं ठेवत तिथं तेवढं पोटभर खायचं आणि खात खायचं झाल्यावर नावं ठेवायचं, असं काम आहे तिथं. ही नवी साडी आहे आणि नव्या साडीवर तिने सगळा पेन उघडलेला आहे.
ते मोठीत राहिले ते सगळं उघडं.
ती म्हणते पेन वटीत राहिला होता आणि तो मनाने उघडला.
साड्या चेंज झाल्या का आता? हम्म.
साड्या चेंज झालेल्या आहेत, चेंज. तिचा कान दुखतोय, काहीतरी क्रीम म्हणा, ट्यूब म्हणा, औषध म्हणा, काहीतरी सांगा.
मग आली का बाराशे घालून.
आता बाराशे घालून आलेली दवाखान्यातनं,
आनंद तो आशीर्वाद हॉस्पिटल.
त्यानाच्या दवाखान्यात गेलते आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये. भात खूप छान झालता आज असं मला वाटतं. ह्या दोघां दोघींना काय वाटतं ते माहीत नाही. मला आवड आवडला, मी खाल्ला पोटभर. ह्या दोघींनाच काय माहिती आवडला की नाही आवडला ते. चाललंय आता खाणं. गोळी खाल्ली जेवणा आधीची. पप्पा झोपलेले आहेत, पप्पाला चारला दहा पंधरा मिनटं असताना उठवायचं आहे. मम्मी पप्पासोबत पनवेलला जाणार आहे.
मला नको तुला.
असू दे ना गो. दीदीला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. तुला पोरं बघते ना मग व्हिडिओमध्ये. हा
तू रोज बघतात मला. नको.
का गं? चाललेली आहे प्रतीक्षा दीदीकडं आणि मी पण चाललेली आहे घरी. तिला मला तिची आठवण येते खूप, तिच्याशिवाय करमत नाही ती जास्त दिवस जास्त वेळ बाहेर गेल्यावर. बँकेचं पासबुक चालवलं आहे पप्पाचा, पप्पा घरी विसरले होते. हां पप्पासोबतच चाललेले मी. दीदी चल बाहेर. मॅडम आहे ही, तुम्हाला काय हिंदीचं येत नसेल तर हिला डी एम करा. ऋतुजा काय इन्स्टाला I D आहे.
हो हो हो, चुप म्हणजे कशाला झोपतो. चल बाय.
बाय.
पनवेलला गेली आणि अर्ध्या रस्त्यातनं वापस आली. मग प्रतिभाकडे गेले, तिच्या गप्पा आणत बसले. मग आता घरी चाललेली मी. म्हणजे तिथं माझी ही मैत्रीण भेटलेली, आर्या भेटलेली आहे. आम्ही आधी एकाच क्लासमध्ये होतो ना, मग ही रस्त्यात भेटलेली. मग आम्ही झाला दहा मिनटं गप्पा मारत बसले रोडलाच. त्या सगळ्या क्लासमधल्या पोरी आहेत सक्सेसमधल्या. ही माझी बेस्ट फ्रेंड आहे
बेस्ट फ्रेंड गाईज,
आणि ही माझे ब्लॉग पण बघत असते.
सबस्क्राईब करा गाईज. खूप चांगले व्हिडिओज असतात दीदीचे बरं का, खरंच
तर आता मी बघा
शेअर करा. थांब दोन मिनिटं
आता आम्ही ती पण घरी चाललेली, मी पण घरी चाललेली आहे.
थांब.
भेट होत नाही ना म्हणून आम्ही रस्त्यातच गप्पा मारत बसलेलो आहेत. तर बाकीच्या पोरींची मस्ती चालू आहे. ती पण फ्रेंड आहे.
बाय.
तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.